जय गुरुमाऊली. Vidarbha Special Recipesमध्ये आज आपण साईपासून लोणी आणि रवेदार तूप बनविणार आहोत. बघा किती छान रवेदार तूप बनलेलं आहे आणि कलर पण छान आलेला आहे त्याचा. दररोज 1 लिटर दुधावरची 8 ते 10 दिवस मी ही साय एका भांड्यात काढून फ्रीजमध्ये ठेवली. एवढी साय जमा झाल्यावर आज रात्रीला 3 ते 4 चमचे मी त्याच्यामध्ये दह्याचं विरजण घातलं. चमच्याने छान कालवून घेतलं. व्यवस्थित सगळीकडे ते विरजण लागलं पाहिजे. व्यवस्थित कालवून घेतल्यावर त्याला झाकण लावून मी ते रात्रभर तसंच ठेवून दिलं. रात्रभर तसंच ठेवल्यावर सकाळी हे मी एका मोठ्या भांड्यामध्ये लोणी करण्यासाठी काढून घेत आहे साईचं विरजण. लोणी वेगळं होईपर्यंत रवी मग त्याच्यामध्ये फिरून घेत आहे व्यवस्थित. उन्हाळा असल्यामुळे त्यामध्ये थोडं थंड पाणी घातल्यावर लोणी लगेच वेगळं व्हायला सुरुवात होते आणि लोणी पण भरपूर निघते. बघा किती पटकन लोणी वेगळे झाले.
वर आलेले लोणी चमच्याने अलगद काढून घेते. बघा किती भरपूर लोणी वर आले. थंड पाण्यामुळे भरपूर लोणी निघते आणि पूर्ण लोणी निघून येते साईमधलं. घरचं लोणी खूप छान लागते चवीला, मुलं आवडीने खातात. एवढे लोणी निघाले, एवढ्या साईमध्ये एवढे लोणी निघाले. लोणी 2 ते 3 पाण्याने धुवून घेतल्यावर त्याचा वास वगैरे येत नाही, मग तो आंबूस वगैरे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेता येतं. 2-3 पाण्याने लोणी धुतल्यावर तूप तयार होण्यासाठी गॅसवर ठेवते. लोणी गॅसवर ठेवल्यावर सतत असं कालवत राहायचं चमच्याने किंवा सराट्याने, तर नाहीतर मग ते एकदम वर येते. सतत ढवळत राहायचं त्याला. तूप गरम करताना हा असा फेस येते, आपण असं त्याला कालवत राहायचं, म्हणजे मग तो थोडंसं कमी होते आणि गॅसही थोडा कमी करायचा. तो फेस कमी झाल्यावर हे तूप असं दिसायला सुरुवात होऊन जाते. हे हळूहळू कमी याच्यावर असं छान होऊ द्यायचं. याच्यावरचा असा फेस कमी झाला की आपलं तूप तयार आहे. याच्यापेक्षा जास्त होऊ द्यायचं नाही, नाहीतर मग ते करपून जाते. तूप थोडा वेळ थंड झाल्यावर काचेच्या स्वच्छ भरणीमध्ये गाळून घेत आहे. झाले आपले तूप तयार. घरच्या तुपाची चव खूप छान लागते. बघा किती छान दिसत आहे, तितकेच छान ते चवीला पण लागते. आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
तूप ते गार थंड झाल्यावर बघा किती छान रवाळ झालेलं आहे, रवेदार दिसते.